मूल आहे ना, जसं आहे तसं चांगलं आहे. त्याला अजून चांगलं बनवायच्या नादात आपण कधी त्याला हरवून टाकतो हे आपल्यालाच कळत नाही. तो काहीतरी लिहित असतो आणि आपण लगेच म्हणतो, असं कसं लिहिलंस, थांब मी तुला नीट दाखवते. तो चित्र काढत असतो आणि आपण म्हणतो, अरे हे बाहेर गेला ना कलर, सूर्य गुलाबी कसा काढलास, सूर्य तर तांबडा असतो. पण थांबा ना जरा, तो सूर्य त्याचा आहे. त्याची नदी हिरवी असू देत, त्याची झाडं पिवळी असू देत. कारण तो जेव्हा चुकतो, प्रयोग करतो, वेगळं काहीतरी करतो, तेव्हाच त्याला स्वतःचा आकार मिळतो. आपण पालक आहोत, मालक नाही. आपलं काम नियंत्रित करणं नाही, आपलं काम सांभाळणं आहे. मुलं दंगा करतात, कंटाळतात आणि आपण काय करतो, त्यांना फोन देतो, कारण ते सोपं आहे. पण लक्षात ठेवा, जर तुम्हाला मूल हवं असेल तर त्याचं वेळोवेळी मनोरंजन करण्याची जबाबदारीही तुमचीच आहे. आणि जर त्याला कंटाळा आला तर कंटाळा आला तर काय करायचं हे शिकवणंही तुमचंच काम आहे. आपण मुलांना सतत तयार करतोय पुढच्या वर्गासाठी, पुढच्या स्पर्धेसाठी, पुढच्या आयुष्यासाठी. पण मूल सध्या ज्या क्षणात आहे तो क्षण जगू द्यायला आपण विसरतो. तो खेळत असेल खेळू द्या, गप्प असेल तर गप्प बसू द्या, प्रश्न विचारत असेल तर विचारू द्या. प्रत्येक क्षण प्रॉडक्टिव्ह असायलाच हवा ही आपली अपेक्षा आहे, मुलांची नाही. आपण म्हणतो आम्ही आमच्या मुलासाठी सगळं करतो, पण खरंच सगळं करून दिलं तर त्याच्यासाठी उरतं काय? स्वतःचा अनुभव, स्वतःची चूक, स्वतःचा निर्णय हे सगळं काढून घेतलं तर तो मोठा होणार कसा? मूल रडतं, चिडतं, हट्ट करतं, कारण त्याला भावना आहेत. त्या दाबायच्या नाहीत, समजून घ्यायच्या आहेत. असं रडायचं नाही, मुलं असं वागत नाही असं म्हणत आपण त्याला स्वतःपासून तोडतो. त्याऐवजी आपण म्हणावं, तुला राग आलाय ना, चालेल, तर तो स्वतःला स्वीकारायला शिकतो. मुलाला ऐकून घ्यायला वेळ लागतो, संयम लागतो, पण तो वेळ म्हणजे खर्च नाही, ती गुंतवणूक आहे. आज ऐकून घेतलेलं मूल उद्या आपल्याशी बोलेल, आज गप्प केलेलं मूल उद्या गप्पच राहील. आपण पालक म्हणून परफेक्ट असण्याची गरज नाही, उपलब्ध असणं पुरेसं आहे. प्रत्येक वेळी उत्तर देणं नाही, कधी कधी फक्त शेजारी बसणंही खूप असतं. कारण मूल आपल्याकडून दिशा शोधत नाही, ते सुरक्षितता शोधत असतं.